नमस्कार, मी Prachi. Welcome back to the giving soul. आपली विवाह सिरीज चालू आहे आणि या विवाह सिरीजला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. त्यामुळे तुम्ही याच्या आधीचे पण एपिसोड्स बघितले नसतील तर नक्की बघा आणि हे चॅनल जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही सबस्क्राईब करा. म्हणजे लग्नात केल्या जाणाऱ्या विधींची थोडक्यात माहिती आणि हे विधी केले जात असताना म्हणल्या जाणाऱ्या ओव्या, विहीण, नववधूचं स्वागत गीत, मंगलाष्टक, लग्नाच्या मुहूर्ताच्या ओव्या ही सगळीही पारंपारिक गाणी तुम्हाला ऐकायला मिळतील.
विवाह एक बंधन, एक जबाबदारी, एक कर्तव्य, एक नातं, एक जाणीव, एक साथ, एक नव्यानं जुळणारी गाठ, एक स्पंदन दोन हृदयांचं, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक ऊब नव्या जोडीदाराची.
ह्याच्या मागच्या भागात आपण घाणा भरणे या विधीविषयी थोडक्यात माहिती आणि घाणा भरताना म्हणल्या जाणाऱ्या ओव्या ऐकल्या होत्या. तर आता या भागात आपण घाणा भरणे त्याच्यानंतरच्या छोट्या छोट्या काही विधींची थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर घाणा भरणे या विधीनंतर विवाह संकल्प आणि देवक हे विधी केले जातात. देवक स्थापनात गणपती पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध आणि मंडप देवता पूजन हे सगळे विधी येतात. आणि आपण जसं नेहमीप्रमाणे कोणत्याही कार्याची सुरुवात गणपती पूजनाने करतो, तसंच या विवाहातील विधींची सुरुवातही गणपती पूजनानेच केली जाते. गणपती पूजनानंतर पुण्याह वाचनाचा विधी असतो. या विधीमध्ये हा दिवस कार्यासाठी योग्य आहे, पुण्यकारक आहे हे ठरवलं जातं, म्हणजेच निश्चित केलं जातं. मातृका पूजनात स्त्री देवतांची म्हणजे सगळ्या देवींची पूजा केली जाते. त्यानंतर नांदी श्राद्ध या विधीत पूर्वजांचं स्मरण केलं जातं आणि त्यांना या मंगल कार्यासाठी बोलावलं जातं आणि त्यांचे आशीर्वाद पण घेतले जातात.
यानंतर मंडप देवता पूजन या विधीमध्ये कार्यात आपल्या दारात किंवा अंगणात जो मांडव घातलेला असतो त्या मांडवाचं संरक्षण करणाऱ्या देवतांचंही पूजन केलं जातं. तर अशा प्रकारे गणपती पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्ध आणि मंडप देवता पूजन या सगळ्या छोट्या छोट्या विधींचं मिळून देवक किंवा देवक हा विधी पूर्ण होतो. यापुढे आपण विवाह संस्कारातील प्रमुख विधींची माहिती बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा एपिसोड असाच बघत राहा. आणि भारतीय विवाह संस्कारात सप्तपदी, कन्यादान, विवाह होम आणि गृहप्रवेशनीय होम हे सगळे विधी प्रमुख असतात आणि त्याच्या अनुषंगाने बाकी सगळे विधी केले जातात. तर आता त्याच्या अनुषंगाने जे बाकीचे विधी केले जातात त्याची थोडक्यात माहिती आपण बघूया. तर यातला वाग्दान किंवा वाङ्निश्चय विधी म्हणजे आपल्या मुलासाठी मुलीची मागणी करणे आणि वधूपित्याने दिली असा शब्द देणे, याला वाग्दान किंवा वाङ्निश्चय असं म्हणतात. आणि हा दिलेला शब्द निश्चित करण्याचा किंवा नियमबद्ध करण्याचा जो विधी असतो त्याला वाग्दान असं नाव आहे. मुलगा मुलगी, त्यांचे आई वडील, आजी आजोबा, पणजोबा या सगळ्यांचं गोत्र, या गोत्राचा पण त्याच्यात उल्लेख केला जातो. आणि या सगळ्या लोकांच्या गोत्राचा आणि नावाचा उल्लेख करून मग हे लग्न निश्चित होतं. म्हणूनच असं म्हणतात की लग्न झाल्यावर फक्त मुलगा मुलगी किंवा ज्यांचं लग्न आहे त्यांचाच संबंध नाही, तर त्यांच्या घराण्याचा, म्हणजे दोन घराण्यांचे संबंध किंवा नाती जोडली जातात. याच्यानंतर वराचं स्वागत करण्यासाठी मधुपर्क नावाचा विधी करतात. मधुपर्क हा विधी कन्यादानाचाच एक भाग आहे. वराचं पूजन करून त्याला दही आणि मध हे खायला दिलं जातं आणि दही आणि मध खायला देण्यामागचा उद्देश असा आहे की दही हे शांत प्रकृतीचं आणि मध औषधी असल्यामुळे वराला दही आणि मध खायला देतात.
तर या एपिसोडमध्ये आपण घाणा भरणे या विधीनंतर केल्या जाणाऱ्या छोट्या छोट्या 4-5 विधींची अगदी थोडक्यात माहिती बघितली आणि याच्या पुढच्या भागात आपण लग्नाच्या मुहूर्ताचं महत्त्व जाणून घेणार आहोत. हे सगळे विधी, हे विधी केले जात असताना म्हटली जात असणारी गाणी, ओव्या, नववधूचं स्वागत, मंगलाष्टक, हे सगळी गाणी तुम्हाला ह्याचे सेपरेट व्हिडिओ पण या चॅनलवर आहेत. त्यामुळे ही सगळी माहिती कोणत्याही तुम्ही जर का लग्न करत असाल तर ते विधी करत असताना ॲक्च्युअल त्यांचं मिनिंग जाणून घेऊन आपण जर का ते विधी केले तर ते जास्त चांगले समजतात. त्यामुळे ही माहिती तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्यासाठी हे चॅनलही सबस्क्राईब करा आणि ही माहिती सगळ्यांना शेअर करा. आणि ही विवाह सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर ह्याचे पहिल्यापासूनचे सगळे एपिसोड्स बघा आणि तुम्हाला अजून काय काय लग्नाच्या विधींबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तरी चालेल. Thank you.